राम राम मंडळी, marathi किड्यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मला माहिती आहे येडेचाळे तर आम्ही करत असतो, पण आज मी एक वेगळीच गोष्ट करायला चाललो आणि माझ्याबरोबर आहे एक किडा. या महाराज या. हा आहे आपल्याबरोबर आजचा किडा आणि हा जो किडा आहे त्याला आम्ही एक टास्क दिलाय. टास्क जास्तीत जास्त लोकांना यांनी मिरच्या खायला लावायला पाहिजेत. असं जर का करू शकला तर हा आपल्याला दिसेल आपल्या चॅनलमध्ये इथून पुढे. तर हा ते करू शकतोय का हे आता आपण बघू. चला तर मग,
आता
कोणाला पण डर जा, हे घे, मी येऊ.
मग चला ना बरोबर. हा
या वेळेला बरोबर येतोय, पुढच्या वेळेला नाही येणार.
ओके.
थोड्या मिरच्या खावा ना, थोड्या मिरच्या खावा. हे बघा तुम्ही साखर देतो वाटल्यास आम्ही तुम्हाला. तुमच्याकडे एक पदार्थ आहे तो थोडा तिखट आहे, तर तो खाल का? थोडासा, थोडा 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 एकदम तिखट खाता का हो तुम्ही? म्हणजे आम्ही असं ऐकलं की पूर्वीचे लोक तिखट फार खायची, म्हणजे हा ख- खरं आहे. तर अशी आम्हाला लोक हवी आहेत जी फक्त मिरची खातात.
नाही, त्यातलं मी नाही.
तुम्ही खावा ना, मी कॅडबरी देतो तो.
खाऊ खाऊ, कन्व्हिन्स झालेले आहेत, कन्व्हिन्स झालेले आहेत. मिरची काढ, मिरची काढ. आमच्याकडनं मिरच्या फ्री स्पॉन्सर आहे आमच्या चॅनल कडून.
नाही, पण नको ना, मला परवडत नाही ना ते.
तुला साखर देऊ आम्ही, साखर फ्री.
साखर ते साखर खाऊ
वाटल्यास एक रुपयाला एक मिरची घे, पण साखर फ्री. चालेल.
तरी
सुरुवात कोणापासून करायची सांग फक्त, सुरुवात कोणापासून करायची? सगळे ऐक ना, सगळे चॉकलेट खातात, गोड गोड पदार्थ खातात, मिरच्या खावा.
मग मी आता काश्मीरी खाल्ली ना, नको आता.
मग त्यात मिरच्या तिखट कोणीतरी खाल्लं पाहिजे. आपल्या शेतकऱ्यांसाठी तरी मिरच्या खा, जे पिकवतात त्यांच्यासाठी.
आता पोह्यात घालून खातो. पोहे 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 आणून दे.
प्लीज थोडा थोडा, अरे यार थोडं तरी खावा यार, कोणीतरी मिरच्या खावा रे, कोणीतरी मिरच्या खावा. हे बघ, चॉकलेट मिळेल पाच मिरच्यांसाठी, साखर मिळेल दोन मिरच्यांसाठी. विचार कर.
पण साखर कुठं आहे?
साखर.
पाया पड माझ्या आणि सुरू.
वा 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 वा. मित्रा काय करतोस तू?
माहित ना.
बर बर, बाकी आयुष्य कसं चाललंय?
वा,
मजेत.
आज काय जेवलास घरी? <laughs> का रे?
नाही आठवत. आज
मिरच्या खातोय म्हणून. आ- आणखी दोन खा ना आता.
दोन राहिल्यात, दोन शेवटच्या दोन मिरच्या.
फक्त दोन, फक्त दोन. फुल पेमेंट केली आहे.
जमतय जमतय, keep it up, carry on.
चौथी खाल्ली आहे, चौथी खाल्ली आहे या ठिकाणी.
जमतय. पाच मिरच्यांना कॅडबरी आहे, कॅडबरी खाणार.
माझ्या पर्सनली देतो पाच मिरच्या मित्र, पाच मिरच्या खाल्लेल्या आहेत या ठिकाणी.
हा वा वा वा, फायनली जमलेला आहे. हाच तो ज्याला आम्ही मगातपासून शोधत होतो, हाच हाच.
आणि आणखी एक गोष्ट यार, मी आणलेलं आहे.
काही मोठी गोष्ट नाहीये याच्यामध्ये, मी पण आणू शकलो असतो, पण अं, शिकायला यायला पाहिजे.
ज्युनियर आर्टिस्टला जरा शिकायला यायला पाहिजे. असं
तोंडात आग निघतीये खूप
हा, उद्या सकाळी कळेल नक्की कुठनं कुठनं आग निघते ते.
निघतीये, ते कळेल उद्या.
बरं, अख्खा ग्लास घेतला यांनी साखरेचा. अजून अर बघा हिच्याकडे कशी वाट बघते तुमची. थोडे एक मिरची खावा, दोन मिरच्या खावा, पण मिरच्या खा. चला येऊ दे मिरची, येऊ दे पुढे.
ए बाबा,
मिरची काय का
अरे अख्खी एक मिरची, एक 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 मिरची, एक एक मिरची खाऊ अरे एक मिरची. वा वा वा, क्या बात आहे. जोरदार टाळ्या काही, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. मित्रांनी एक मिरची खाल्लेली आहे फायनली. दुसरी मिरची. अर क्या बात. बाय the way काय करतोस तू?
B S C third year in math.
का
Maths आवडतं म्हणून.
पण मॅथ्स का आवडतं?
लहानपणापासून तेच आवडतं.
पण म्हणजे काय प्रॉब्लेम काय तुझा?
प्रॉब्लेम काहीच नाही, तिखट लागतोय फक्त.
तिखट लागतंय पण बघा मॅथ्स वगैरे करणारे लोक.
आता मला साखर पाहिजे. मी दोन मिरच्या खाल्लेल्या.
बरं, साखरची गरज झालेली आहे या ठिकाणी, साखर नक्की मिळणार आहे. बघ अजून पण ही कॅडबरी तुझी वाट बघते.
नाही नको आहे मला फक्त साखर.
तू तीन मिरच्या राहिल्यात, फक्त तीन मिरच्या काय यार, तीन.
नाही नको, मला फक्त साखर पाहिजे.
हे बघा आम्हा आम्ही जर का पाच जणांना मिरच्या खाल्ल्या तरच आमचं पेमेंट होणार आहे, त्यामुळे तू तीन मिरच्या खा. बघ
वाटल्यास पेमेंट मी देतो, पण मला आता साखर पाहिजे. Okay, thank you.
तू कितनी भोली है, तू कितनी प्यारी. प्लीज. बरं दोन दोन मिरच्या, दोन खाऊ शकता. बघा मगाशी एका आजींनी आठ मिरच्या खाल्ल्या आमच्या समोर. तुम्ही एक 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 पाच पाच मिरच्या खावा, डेअरी मिल्क आणतो वाट. एक एक काहीतरी खावा. छान, तुम्ही तुमचे डोळे छान आहेत असं म्हणतो वाटलंच, पण तुम्ही मिरच्या खावा. क्या बात है, एक संपवलेली आहे. टाळ्या. अरे बापरे, मिरची क्रमांक तीन. जोरात आहे, जोरात आहे. काकू तिकडनं नाही नाही वहिनी म्हणतात की नको नको. बस चार मिरच्या खाल्लेल्या आहेत. काका कसं वाटतंय?
मस्त, रोज खातो.
दररोज मिरच्या खातात, मस्त वाटतात म्हणतात.
वा वा, येडे काही विचार न करता मिरच्या खायला सुरुवात केलेली. तर प्रणव, काय वाटतंय मिरच्या खाताना?
आग निघणार संध्याकाळी.
आग निघणार आहे. दुसरी मिरची खाल्लेली आहे मित्र हो. घे तिसरी उचल. अरे खा, फक्त पाचच खायच्यात मित्र तुला. कॅडबरी फ्री आहे त्याच्यावर, साखरेसकट. मित्र काय व्हायचंय तुला पुढे जाऊन? एनडीए मध्ये जायचंय. मग मिरच्या मस्ट आहेत. आणखी दोन मिरच्या, फक्त दोन उरल्यात. घे, आणखी फक्त दोन उरल्यात. कसं वाटतंय आता मिरच्या खाल्ल्यावर? हातवारे गलिच्छ करू नको, लहान मुलं व्हिडिओ बघतात आपला. साखर खा. अतिशय छान वाटतंय. बोलायची इच्छा नाहीये यांची, यांनी फक्त असं केलंय की फार भारी वाटतंय म्हणून. फार भारी एक्सप्रेशन आलेत. एनडीए ऑफिसर, उलटी करू नको, पळून जाऊ शकतो.
मी झालो यार कंप्लीट.
अत्यंत आत्मविश्वासाने तीन मिरच्या खाल्ल्यात. आता कसं वाटतंय? पाच सेकंदांनंतर तुझ्या तोंडापुढे माईक आला, आता कसं वाटतंय?
आग लागली.
परत एकदा तिसऱ्यांदा आग लागलेली. आता मी चौथ्यांदा विचारतो, असं आता कसं वाटतंय? आता डेअरी मिल्क आत गेलेली आहे. हा बर. जवळजवळ गणपतीने शंकराला जितक्या प्रदक्षिणा घातल्या नसतील या भाऊंनी या चौकाला इतक्या प्रदक्षिणा घातल्यात. प्लीज.
तू नवीन आहेस, तू स्ट्रगलर आहेस, तू मिरच्या खाऊन दाखवणार आहे.
हा हा
हे घे, टाड्याव. लय जणांना मिरच्या खायला लावल्या त्या माणसाने. हा माणूस आता स्वतः मिरची खाणार आहे. घ्या महाराज, चला रेडे स्टेडे गो. व्यवस्थित, अजून पण व्यवस्थित आहे. वा,
प्रश्न विचारू शकता तुम्ही.
स्ट्रगलर ना काही करायला तयार होतात, काहीही. खाल्लेले आहेत, अर्धी मिरची का होईना खाल्लेले आहे, ठीक आहे. पण मेन आपलं जे असतं, आपल्या व्हिडिओचा एंडिंग करून टाक. काय म्हणायचं असतं शेवटी? आपल्या चॅनलला काय करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, या स्पॉट बॉयला लांब करा.
अजून काय करा, अजून काय करा, क्या बात आहे. सर्वात महत्त्वाचा शेअर करा, कारण खूप जण आता शेअर करतायत, पण तुम्ही कुठं हरवलायत मित्रांनो, तुम्ही पण शेअर करा. तुम्हाला नाही मिरची खायला लावणार आहे, बरोबर की नाही रे?
अगदी बरोबर. माझ्या डोळ्यात पाणी आलं, इतकं फ्रेंडली यांनी रिक्वेस्ट केलेली आहे.